तर परराष्ट्र मंत्री एस जयशंकर यांची युरोपियन युनियनच्या उपाध्यक्षांशी चर्चा झालेली आहे. उपाध्यक्ष काजा कल्लास यांच्याशी सध्याच्या परिस्थितीवर चर्चा करण्यात आली आहे. भारतानं संयम बाळगलाय, मात्र पाकच्या कोणत्याही कृतीला जोरदार प्रत्युत्तर देणार अशी भूमिका ठामपणे जयशंकर यांनी मांडली आहे. तर परराष्ट्र मंत्री एस जयशंकर यांनी ही भूमिका मांडलेली, ही माहिती दिलेली आहे.
या सगळ्या संदर्भात आपण बोलणार आहोत. आपल्यासोबत cyber expert Dhananjay Deshpande sir जोडले गेलेले आहेत त्यांच्याशी. देशपांडे सर, आता मगापासून आपण ज्या सगळ्या मुद्द्यांवर बोलत होतो की आता संघर्षाची परिस्थिती आहे, युद्धाची परिस्थिती आहे आणि अशामध्ये आता अनेक गोष्टींकडे लक्ष द्यावं लागणार आहे, विशेषतः टेक्नॉलॉजी जी आपण वापरतोय त्याबाबत. मगाशी आर्थिक व्यवहारांचा सर उल्लेख झाला, पैसे ट्रान्सफर करणं, गुगल पे करणं, ATM वापरणं अशा गोष्टी अगदी सर्रासपणे आपण सगळे करत असतो. या बाबतीत कुठली काळजी घेणं सामान्य माणसांनी आता आवश्यक आहे का?
साधं लॉजिक आहे. आपण 1 कोटीचा फ्लॅट घेतो, त्यावेळेला बिल्डर तुम्हाला लाकडी दरवाजा बसवून देतो, पण तुम्ही परत बाहेरून लोखंडी एक सेफ्टी डोअर बसवता.
जी.
ते तिथं जे कळतं आपल्याला ते आपण मोबाईलमध्ये का नाही करत? टू स्टेप व्हेरिफिकेशन नावाचा प्रकार आहे, तो लोकांनी करून घेतला तर तुमचा फोन आयुष्यात कधी हॅक होणार नाही.
हम्म. हम्म.
हा एक भाग. परत डबल पासवर्ड सगळ्या तुमच्या सोशल मीडियाच्या सगळ्या ऍपला 2 पासवर्ड ठेवत चला, आता ती सोय करून दिलेली आहे, हे महत्वाचं आहे. आणि आताचे लेटेस्ट जे सीमेवर जी परिस्थिती चालू आहे त्याच्या संदर्भामधले नवीन काही जे धोक्याचे सायबर अटॅक होणार आहेत त्याच्याबद्दल आधी माहिती देतो.
हम्म. हम्म.
युद्धात तुम्हाला एखादा मेसेज येईल आता लोकांना की तुम्हाला युद्धाचे अपडेट बघायचे आहेत का, अशी लिंक येईल. तर ही लिंक कधीही तुम्ही लिंकला क्लिक करू नका. तुम्हाला जर युद्धाचे अपडेटच बघायचे असतील तर पुढारी चॅनल सारखे अधिकृत अनेक NDTV आहेत, अनेक बाकीचे चॅनल्स आहेत, ते चॅनेलवर जाऊन अपडेट घ्या.
हम्म.
मोबाईलवर बसल्या जागी तुम्हाला एखादी लिंक जर अपडेट देत असेल तर ती 90% ती धोक्याची असते. त्याच्यानंतर सीमेवर आपल्या भारतीय सैनिकांनी 400 ड्रोन पाडले पाकिस्तानचे, अशा टाईपची बातमी कालपासून फिरतीये.
हम्म. हम्म.
आणि अधिक माहितीसाठी खालील लिंकला क्लिक करा किंवा खालील फोटो डाउनलोड करून पहा. कृपया ते करू नका.
जी.
भारतीय लष्करातर्फे सरसेनापतींनी जाहीर आवाहन काल केलेलं आहे की सैनिकांविषयीची, सेनेच्या हालचालीविषयीची कुठलीही बातमी खात्री न करून घेता फॉरवर्ड करत बसू नका.
हम्म.
आणि आज पहाटेपासून मला गंमत वाटते भामटे लोकांची पण बुद्धीची, आज पहाटेपासून 3 वाजतापासून साधारण सुरू झालंय नवीनच एक स्कॅम.
की भारतीय सैनिकांना मदत, आपण आर्थिक मदत करूया जेणेकरून आपण तातडीने पाकिस्तानला जोरदार उत्तर देऊ शकू, तरी कृपया खालील लिंकवर क्लिक करून तिथे आपण आपली डोनेशन सैनिक कल्याण निधी मंडळ असं नाव टाकून पाठवले जात आहेत.
हम्म हम्म
आणि त्याच्यावर लोक भावनेच्या भरात जाऊन पैसे पाठवणं सुरू करू शकतात.
हम्म
तर मेहरबानी करा, असं काही भारतीय सेनेतर्फे असं कधीही आवाहन केलं जात नाही. जे आवाहन केलं जातं ते रीतसर पेपरमध्ये जाहिरात छापून केलं जातं, ते सुद्धा फ्लॅग डे दिवशी, ध्वजदिन असतो त्या दिवशी.
हम्म जी
त्याच्या व्यतिरिक्त भारतीय सेनेच्या अर्थ खात्यामध्ये व्यवस्थित पुरेसा पैसा आहे, लोकांकडनं ते मागत नाहीये.
जी.
तुमच्याकडे असा काय मेसेज आला तर भावनेच्या भरात जाऊन तुम्ही असे पैसे देत बसू नका.
नाही, खरं आहे सर, तुम्ही म्हणताय त्याप्रमाणे या सगळ्या खबरदारी ज्या आहेत त्या घेणं गरजेचं आहे. प्रत्येक भारतीय या खबरदारी घेईल अशी अपेक्षा बाळगूया. शिवाय तुम्ही ही सगळी जी महत्त्वाची माहिती Pudhari Newsच्या प्रेक्षकांपर्यंत पोहोचवली, त्या तांत्रिक बाबी समजावून सांगितल्यात, त्यासाठी तुमचे खूप खूप आभार.